तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता व्हायला लागलाय चालू थोडा थोडा पाऊस, तरी पण आपलं चालू आहे काम बा. काय शेळ्या हिंडवायचं, ए नाद कराय नाही. माणसानं सगळं काम केलं पाहिजे, कारण काम केलं तर घरची आण देते ती, नाहीतर आणच देत नाही ती. असं काय नाही, आपल्या ऐकण्यात आहे ती थोडी थोडी, फक्त काम केल्यावरच आण देते, नाही तर देत नाहीत. <laughs> असं काय नाही. बघा ही शेळ्या खाऊन खाऊन आता तुंब झाले त्या. हे आबाळ असं आलंय, खंबारण्याच्या खंबारणे, हो का कसलं आबाळ आलंय. किती पाऊस येतोय आणि किती नाही काय सांगता येत नाही. तरी पण थोडं थोडं चिर चिरचिर यायला लागलंय. हे आपलं आहे मागं शेततळं, दिसलं का? हां, त्याच्या उघड्या उगवल्या ते लिंबार. असू द्या, टाईम नाही लिंबार तोडायला. शेतकरी म्हणलं तेवढं चालायचंच. तर चालायचं बघा शेळ्या हिंडवायला. आणि आपल्या रानात नाही, लोकाय रानात हिंडवतोय. हा, कारण आपलं रानच शिल्लक नाही हो शेळ्या हिंडवायला. घरच्यांनी धाडले शेळ्या हिंडवायला. दोन मिनटं. अरे अरे अरे, तुम्हाला मोर दाखवायचा तर गेला पळूनच. झूम करून दाखवा म्हणलो होतो प्रेक्षकांना, पण गेलाय पळून. आता काय करायचं, असू द्या, येतोय अजून. मगापासून दोन वेळा पिसारा फुलवला होता, पण व्हिडिओ चालू करतो पळून जायचा. असू द्या, चालायचंच. तर तुमचं काय चाललंय काय नाही? पडली बा काठी, अशी काठी घेऊन ये लागते शेळ्याला. नात करते काय? ये लागते शेळ्या हिंडवायला. <laughs> बघा ही शेळ्या बसल्या त्या आपल्या, दिसल्या का? हे आ अरे हो की मागे लगा, थांबा जरा, माझं तोंड लयच मोठं दिसायला लागलं, जरा मागं घेतो. हम्म तर तुमच्याकडे काय चाललंय, पाऊस आहे का नाही जरा सांगत जावा. जरा आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जाऊ द्या थोडा थोडा वर. काय आलं तर आलं चार रुपये तुमच्या आशीर्वादानं. खरं तर मी पैशासाठी करत नाही, माझ्या आनंदासाठी करतोय हे व्हिडिओ बनवायचं. असा काय रोज टाईम नसतो व्हिडिओ बनवायला. आज शेळ्या मागाय म्हणून म्हणलं चला एक व्हिडिओ बनवूया, बघू किती वेळ येते त्या, किती लाईक येते त्या, आणि ह्या व्हिडिओमुळे किती सबस्क्रायबर वाढते ते आपली, ही पण बघूया. तर तुमचं व्हिडिओ यूट्यूब चॅनल आहे ते का सांगा ते पण आपल्याला कमेंट करून. तुमचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आपण सबस्क्राईब करू की, त्याला काय सबस्क्राईब कराय वज उचलायचं आहे हा करूया. बघा शेळ्या बसले ते. आता मला वाटतंय घराकडे जायला लागेल शेळ्या घेऊन, कारण पावसाचं वातावरण आगाऊ झालंय जरा. ह्याच्यानंतर आपल्याला साडेतीन वाजता आपल्या आपल्या दुटीवर जायचं आहे गावात, आपली चक्की चालू करायला. म्हणून सगळंच काम थोडं थोडं केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणतोय आता जावं घरी.
पण शेळ्या आता येते त्या का नाही घरी कोणास त्यांना खायचा नाद लागलाय चांगला. पुन्हा पाऊस आल्यावर खायलाच मिळत नाही हो. दैवरलं का मग काय विषय संपला. तरी पण बघू आता आपण मोहर चाललोय का येते मागणं. इथं मागं बसून काय करते ती कुत्री सुटली फाडते ती शेळ्या, येते ती मागं निघून. आता मी मोहर गेलो का मागोमागे येते ती. तशी शेळ्यांना सवय लय चांगली आहे, कारण ह्या वर्षात आपण शेळ्याकडे आलोच नाही. आधी सवय लागली होती, आता नाही बरं का. तरी पण बघू आपण येते ते का नाही मागं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला घरी चला, येताय का? चला मी चाललो बाबा, चला घरी. उठा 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 चला. ये चल राधा गोदा या चला, या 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 या. आला का? वा त्या तिथनं एक पोर ब दाखवतो तुम्हाला झूम करून, दिसतंय का बघा बरं का. शेळ्या हिंडवतंय. हो का हो का हो का, शर्ट दिसला का? चांगलं दोन चारशे फुटावर आहे बघा, नुसता शर्ट दिसतोय. इथनं एवढ्या लांबनं तुम्हाला दिसाय नाही तर मग तिथनं बघतोय बघा, तिथं मेंढ्या हिंडवत आलंय मेंढ्या. चला ये लागले बरं का आपल्या शेळ्या आपल्या मागं, म्हणजे अजून सवय आहे म्हणायची आपली. चला घरी. कसं आहे वातावरण, जाम आहे का नाही? या बघा शेळ्या कशा यायला लागल्या आपल्या माग. नात करते काय ये लागते शेळ्या हिंडवायला. नको बायको मारल माझी. हम्म.